नमस्कार, मी कपिल, planet marathi तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण आलोय पुण्यात आणि निमित्त आहे संत ज्ञानेश्वरांची muktaai या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चचं. आपल्यासोबत आहे नुपूर आणि अभिजित, दोघांचं खूप खूप स्वागत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
आम्ही टीजर बघितला होता, अप्रतिम होता. आज ट्रेलर बघितला, व्हिज्युअली ट्रीट असणार आहे. तुमच्यापर्यंत काय प्रतिक्रिया त्या दोघांवर?
अम, खरं तर आम्ही पण तेवढेच एक्सायटेड होतो, कारण आम्ही पण पहिल्यांदा बघितलाय आणि काहीतरी भव्य दिव्य झालेलं आहे हे काम. म्हणजे आता शिवराजाष्टक तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि त्याची हवा खूप वेगळी आहे आणि आता हा परत एक वेगळा विषय घेऊन दिग्पाल दादा प्रेक्षकांसमोर येतोय. सो लोकांमध्ये पण त्याची उत्सुकता आहे, कारण इतक्या वर्षामध्ये अशा प्रकारची फिल्म आलेली नाहीये आणि तेही काहीतरी इतकं छान दिसलंय.
नाही,
म्हणजे मला असं वाटतं तुम्ही जरूर सगळ्यांनी अ, हा ट्रेलर बघावा, कारण खूप जास्त, कारण त्या पूर्ण चित्रपटाचं जिस्ट किंवा सारांश त्याच्यात आपल्याला बघायला मिळेल असं मला वाटतंय.
व्हिज्युअली खूप स्ट्रॉंग झाला आहे.
सो जरूर सगळ्यांनी बघा.
मला असं वाटतं की अ, आपली ही संतांची भूमी आहे आणि त्यातच wari, वारीचं खूप विशेष महत्त्व आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं या आपल्या संतांच्या भूमीमध्ये संत ज्ञानेश्वरांची मुक्ताईसारखा विषय घेऊन आम्ही आलेलो आहोत, तर नक्कीच लोकांना आवडेल. आणि ट्रेलरसुद्धा आता लॉन्च झाला आणि त्यालासुद्धा खूप अ, प्रतिसाद मिळतो आहे चांगला.
अ, खरं तर लोकांच्या श्रद्धेचा विषय आहे ज्ञानेश्वर, muktaai, wari. तर तुम्ही दोघांनी कधी वारीचा अनुभव घेतला आहे?
अ, मला सांगायला आवडेल, मुळात माझा जन्मच अ, संत घराण्यात झालेला आहे. सो आमचे पूर्वज अ, संत निमराज महाराज आहेत आणि देवदैठण इथे माझं गाव आहे, तिथे त्यांची समाधी आहे आणि असं म्हणतात की त्यांच्या खांद्यावर विठ्ठल रुक्मिणी यांनी डान्स केला होता. सो तिथे त्यांची समाधी आणि विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. सो ही परंपरा कुठेतरी आलेली आहे. मी स्वतः भरतनाट्यम नृत्यांगना आहे, त्यामुळे नृत्याच्या माध्यमातून अ, होत असते सेवा बरेचदा. वारीमध्ये म्हणजे जाय अ, सांगायचं म्हटलं तर अ, त्या अ, आमच्या निमराज महाराजांची पालखी जाण्याचा मान आहे पंढरपूरला. त्यामुळे बरेचदा मी थोडं अंतर का होईना त्या निमित्ताने मला चालण्याचा योग आलेला आहे.
वारीत अजून तरी जाण्याचा योग आला नाही, पण अ, ह्या वर्षी जायचं होतं, पण अ, बायको प्रेग्नेंट होती म्हणून जाता नाही आलं, पण पुढच्या वर्षी नक्की जाणार आहोत तिघं. <laughs>
अ, खरं तर आता रीलच्या युगात, सोशल मीडियाच्या युगात असा विषय प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं, आजच्या पिढीपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. कारण एक उत्तम मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचेल, आपला इतिहास त्यांना समजेल. तर त्याबद्दल तुमच्या दोघांचं
मला असं वाटतं की अ, हे जे अ, चित्रपट आहे हे अत्यंत एक सशक्त माध्यम आहे. कारण एक पुस्तक एक व्यक्ती वाचेल, पण हा जो काही प- प्रबोधन आहे आपण म्हणू किंवा हा जो विचार आहे ना, तो एकदा फिल्म आपण लावली तर हजारो लाखो लोकांपर्यंत तो पोचवू शकतो. इतका ते पॉवरफुल माध्यम आहे. तर मला असं वाटतं खरंच, आणि इतक्या वर्षात अशा पद्धतीची फिल्म आली नाही. तर मलाही आता माझा मुलगा लहान आहे, तर मला हे सगळी आपली जी संत परंपरा आहे, आपण marathi आहोत, हे सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे अतिशय सुंदर आणि सोपं माध्यम आहे असं वाटतं.
नाही आहे.
तर सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा.
मला असं वाटतं आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि अ, शिवराज अष्टकाच्या माध्यमातून आम्ही शक्ती आणि शौर्य लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे आणि लोकांनी ते डोक्यावर घेतलेलं आहे, त्याला भरभरून प्रेम दिलं आहे. तर मला असं वाटतं संत ज्ञानेश्वरांची muktaai या माध्यमातून आपण आम्ही संतांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवतो आणि त्यामुळे थोरांपासून ते लहान लेकरांपर्यंत हे विचार पोहोचायला हवेत आणि पुढच्या पिढीपर्यंत हे विचार पोहोचायला हवेत.
आणि दिग्पाल ही खूप मोठं कार्य करतोय.
खरंच, खरंच, खरंच.
चलो, दोघांना खूप खूप शुभेच्छा आणि रामकृष्ण.
रामकृष्ण, रामकृष्ण.
Thank you.